आयुष्य, जीवन हे एकदाच मिळतं ही गोष्ट अगदी चुकीची आहे. तुम्हाला जर कोणती गोष्ट एकदाच मिळत असेल तर ती म्हणजे मृत्यू, आणि तुम्हाला जे रोज मिळतं ते म्हणजे जीवन. परंतु महत्त्वाचं हे आहे की आपल्याला मिळणारं रोजचं हे जीवन आपण कसं जगतो, ते स्वयंशिस्तीनं जगतो की नाही. What is the self discipline? स्वयंशिस्त काय आहे? स्वयंशिस्त आपल्या जीवनामध्ये का गरजेची आहे? ती आपल्या जीवनामध्ये कशी आणायची? तुम्हाला माहीत आहे की हे काम तुम्हाला करायचं आहे. तुम्हाला सकाळी चार वाजता उठून अभ्यास करायचा आहे. तुम्हाला माहीत असणं आणि ती गोष्ट प्रत्यक्षात उतरवणं यातला फरक, तुम्हाला काय करायला पाहिजे आणि तुम्ही काय करत आहात या दोन्हीमधला फरक म्हणजे सेल्फ डिसिप्लिन. तुम्ही जे करत आहात, जे तुम्हाला करायला हवं आहे किंवा तुम्ही जे करायला पाहिजे तेच तुम्ही करत आहात, म्हणजे तुम्ही स्वयंशिस्तीने चालत आहात. तुम्हाला सकाळी लवकर उठून चालायला जायचं आहे, पण तुमचं मन नाही की तुम्ही जावं. पण स्वयंशिस्त, सेल्फ डिसिप्लिन अशी गोष्ट आहे जी तुम्हाला अंथरुणातून उठवते आणि मैदानात जायला भाग पाडते. तुमची गरज आणि तुमची कमिटमेंट या दोन्हींमधली लिंक म्हणजे स्वयंशिस्त. तुम्हाला काय करायचं आहे आणि तुम्ही काय करू शकलात या दोन्हीतला फरक म्हणजे स्वयंशिस्त. आज आपण बघणार आहोत अशा दहा गोष्टी ज्या गोष्टींनी तुमच्या जीवनात सेल्फ डिसिप्लिन म्हणजे स्वयंशिस्त येणार आहे. तुम्ही काम करत आहात पण त्याचा रिझल्ट तुम्हाला मिळत नाही किंवा तुमचे निगेटिव्ह पॉईंट्स तुम्हाला माहीत आहेत पण तरीही तुम्ही त्यात सुधार करू शकत नाही किंवा तुम्हाला हेही माहीत नाही की कुठल्या वेळेला कोणतं काम करायचं आहे. याचा अर्थ हा आहे की तुमच्या जीवनात अशा कुठल्या तरी गोष्टीची कमी आहे जी तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे आणि ती गोष्ट म्हणजे स्वयंशिस्त, सेल्फ डिसिप्लिन. स्वतःचं स्वतःवर असलेलं अनुशासन, कंट्रोल म्हणजे स्वयंशिस्त. हा व्हिडिओ त्या सगळ्यांसाठी जे काम तर खूप करत आहेत पण त्यांना रिझल्ट मिळत नाही, त्या सगळ्या मित्रांचे आयुष्य ट्रॅकवर येणार आहे या दहा गोष्टींनी. तुम्ही तुमच्या स्वतःच्या कंट्रोलमध्ये आहात की नाही हे ठरवते स्वयंशिस्त. आपल्या रोजच्या सामान्य नॉर्मल आयुष्यात सुद्धा स्वयंशिस्त खूप महत्त्वाची आहे. स्वयंशिस्त ही अशा कुलपाची चावी आहे ज्याने तुमच्या यशाचे दरवाजे उघडले जातील. आणखी वेळ न घालवता बघूयात त्या दहा गोष्टी.
नंबर एक, प्रत्येक दिवस आणि प्रत्येक क्षण महत्त्वाचा आहे. स्वयंशिस्त लावण्यासाठी तुम्हाला प्रत्येक दिवसाचं आणि प्रत्येक क्षणाचं महत्त्व स्वतःला पटवून द्यायला हवं. वेळ आणि आयुष्य हे सर्वश्रेष्ठ शिक्षक आहेत. आयुष्य वेळेचा सदुपयोग शिकवते आणि वेळ आपल्याला आयुष्याची किंमत शिकवतो. तुमच्या आयुष्यातला प्रत्येक दिवस, प्रत्येक क्षण, प्रत्येक सेकंद महत्त्वाचा आहे. कारण माणूस आपल्या वयाचा पन्नास टक्के काळ हा झोपण्यात घालवतो आणि बाकी राहिलेल्या पन्नास टक्के काळ हा इतर कामांसाठी असतो, स्वतःसाठी नसतो, स्वतःच्या कामांसाठी नसतो. म्हणून प्रत्येक गोष्टीचे महत्त्व ओळखून काम करा. तुम्ही वेळेची कदर केली तर वेळही तुमची कदर करेल. प्रत्येक काम ज्या त्या वेळेला करा. एकदा वेळ निघून गेली तर ती पुन्हा वापस येत नाही. जर तुम्ही प्रत्येक काम वेळेवर करत असाल तर तुमच्या या सवयीने तुम्हाला स्वयंशिस्त लागते. आपल्या आजूबाजूला असे लोक आहेत जे खूप कमी वेळात यशस्वी झाले आहेत. त्याचं कारण काय असेल? यशस्वी होण्यासाठी पूर्ण चोवीस तास काम करण्याची गरज खरंच आहे का? यशस्वी होण्यासाठी तुम्ही किती तास काम करता हे महत्त्वाचं नाही, तुम्ही किती तास मन लावून काम करता हे महत्त्वाचं आहे. मेहनत करणं गरजेचं आहे, पण मेहनत योग्य दिशेने करायला हवी. चोवीस तासातले तुम्ही पाच तास मन लावून काम करत असाल आणि तुमचं सगळं काम त्या पाच तासात पूर्ण करत असाल तर तुम्ही नक्कीच लवकर यशस्वी होणार आणि हे फक्त तुमच्या स्वयंशिस्तीमुळे होतं. नंबर दोन, महत्त्वाकांक्षा वाढवा. आपले ॲम्बिशन्स वाढवा. महत्त्वाकांक्षा वाढवणे म्हणजे कुठल्याही एका गोष्टीसाठी तुम्ही स्थिर राहू नका. आपल्या गरजा वाढवा, आपले ध्येय वाढवा, आपली स्वप्ने वाढवा. जर तुम्ही ती वाढवली नाहीत, तुम्ही स्थिर होऊन राहिलात तर तुम्हाला कदाचित स्वयंशिस्त राहणार नाही. महत्त्वाकांक्षी असणं, मोठं होणं ही देखील एक कला आहे आणि या कलेचा विकास तुमची मेहनत, दृढ विश्वास आणि तुमची स्वयंशिस्त यामुळे होत असतो. ज्यांची स्वप्न जितकी मोठी असणार, महत्त्वाकांक्षा मोठ्या असणार, तो तेवढ्याच मेहनतीने ते पूर्ण करण्यासाठी स्वतःला शिस्त लावून घेणार आणि तो तेवढेच मोठे यश मिळवणार. म्हणून आपल्या इच्छा, आपली स्वप्ने, आपल्या महत्त्वाकांक्षा मोठ्या असू द्या. नंबर तीन, आव्हाने, चॅलेंजेस स्वीकार करण्यासाठी नेहमी तयार राहा. जेव्हा तुम्ही स्वतःला स्वयंशिस्त लावण्याचा प्रयत्न करता तेव्हा तुमच्यासमोर खूप सारे आव्हाने येतात, अडथळे येतात. तुम्हाला ही आव्हाने स्वीकारायची आहेत आणि ती पूर्ण करायची आहेत. ते अडथळे पार करायचे आहेत आणि त्यांच्यापासून दूर पळून जायचं नाही, तर त्यांचा सामना करून ते पार करायचे आहेत.
ज्या लोकांमध्ये बहुतेक वेळा अपयशी होण्याची हिंमत असते किंवा जे अपयश पचवू शकतात ते बहुतेक वेळा मोठे यश मिळवतात. जर तुम्ही आव्हान स्वीकारले नाही, त्यांच्यापासून दूर पळालात, त्यांचं समाधान काढलं नाही तर ते तुमचा पिछा कधीही सोडणार नाहीत. म्हणून आव्हान स्वीकारा, त्यांचा सामना करा आणि त्यावर विजय मिळवा. तुमच्यासमोर असलेली आव्हाने तुमच्यामध्ये स्वयंशिस्त निर्माण करतात. नंबर चार, आपल्या रोजच्या दिनचर्येवर, रुटीनवर ठाम राहा. आपल्या रोजच्या दिवसाचे एक टाइम टेबल ठरवून घ्या. लिहिण्याची गरज नाही, मनातल्या मनात ठरवा कुठल्या वेळेला आपल्याला काय करायचं आहे, कुठलं काम करायचं आहे आणि हे टाइम टेबल गरज असेल तेव्हा बदला. ते बदलत असतं. माणसाच्या अडचणी, गरजा, त्याच्या भावना या बदलतात, तसं त्याचं रोजचं रुटीन देखील बदलत असतं. ठरलेल्या टाइम टेबलमध्ये थोडासा बदल करायला हरकत नाही, पण लक्षात ठेवा त्यामध्ये तुम्ही तुमचा कम्फर्ट झोन शोधू नका. तुम्ही तुमच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर येऊन ते स्ट्रिक्टली फॉलो करा. तुम्ही जे टाइम टेबल बनवलं आहे ते जसंच्या तसं तुमच्याकडून फॉलो व्हायला हवं. आज दोन तास वाचायचं आहे तर वाचायचं आहे, दोन तास व्यायामाला द्यायचे आहेत तर द्यायचे आहेत. आपल्या टाइम टेबलनुसार काम करा. त्यानुसार काम कराल तर तुमचं रोजचं जगणं सोपं होईल आणि तुमच्या या टाइम टेबलनुसार चालण्याने जे काम तुम्ही चार ते पाच वर्षात करणार आहात ते तुम्ही सहा महिन्यात पूर्ण करू शकाल. म्हणून स्वतःला वेळेत बांधून घ्या. प्रत्येक कामाला एक फिक्स वेळ द्या आणि रोजच्या रोज त्या गोष्टीवर, त्या कामावर आणि त्या वेळेवर ठाम राहा. नंबर पाच, सकारात्मक विचार. सकारात्मक विचार तुम्हाला स्वयंप्रेरणा म्हणजे सेल्फ मोटिवेशन तर देतातच, पण स्वयंशिस्त देखील लावतात. तुम्ही घेतलेला कुठलाही निर्णय तुम्हाला आत्मविश्वास देतो हे खरं आहे, पण त्याचबरोबर स्वतःमध्ये सकारात्मक विचार असणं फार गरजेचं आहे. आपल्याबरोबर प्रत्येक वेळेस चांगलंच होईल असं नाही. माणसाच्या आयुष्यात कधीकधी वाईट प्रसंगही येतात. सुख आणि दुःख हे एकामागून एक येत राहतं. आपल्या वाईट काळात आपला संयम गमावता कामा नये. सकारात्मक विचार करायला हवा. नकारात्मक विचार करण्याने आपण चिडचिडे होतो आणि कुठलाही निर्णय घेऊ शकत नाही. आपली निर्णय क्षमता आपण गमावतो. आपण जे आहोत किंवा आपण जे होतो ते आपल्या विचारांमुळे होत असतो. म्हणून आपल्या विचारांमध्ये कायम सकारात्मकता ठेवा. यशस्वी लोकांच्या यशस्वी होण्याचं कारण म्हणजे त्यांचे सकारात्मक विचार आहेत. अडचणीच्या काळात, कठीण प्रसंगात हिंमत ठेवण्याचे सामर्थ्य येतं ते फक्त आपल्या सकारात्मक विचारांमधून.
याच आपल्या सकारात्मक विचारांमधून आपल्याला सेल्फ डिसिप्लिन, स्वयंशिस्त लागते. नंबर सहा, आपल्या चुकांचा स्वीकार करा. आयुष्यात प्रत्येक माणसाकडून चुका होतात. प्रत्येक जण काही ना काही चूक करत असतो, पण त्या झालेल्या चुकांमध्ये रेंगाळत बसू नका. त्या चुकांमधून धडा घेऊन पुढे चालायला शिका. आपण आपल्या चुका इतरांसमोर मान्य केल्या नाही तरी आपल्या मनामध्ये स्वतः त्या मान्य करायला हव्या. आपल्याला आपलं आत्मपरीक्षण करायला हवं. आपण आपल्या चुकांना आपल्या पाठीशी घालत नाही ना हे बघायला हवं. आपल्या चुकांना पाठीशी न घालता त्यांचा स्वीकार करायला हवा. माणसाकडून चुका होणं साहजिक आहे आणि त्या होणारच आहे. तुम्ही त्यापासून दूर पळू शकत नाही. चुका करणं वाईट नाही, झालेल्या चुकांमधून धडा न घेणं आणि त्याच त्या चुका परत परत करणं हे वाईट आहे. जो माणूस आपल्या चुकांमधून शिकतो आणि सुधारतो म्हणजेच त्या माणसात स्वयंशिस्त आहे. नंबर सात, स्वतःवर विश्वास ठेवा. आयुष्यात काहीही होऊ देत, कितीही वाईट प्रसंग येऊ देत, स्वतःवर विश्वास ठेवा. आपण जो काही निर्णय घेतला आहे तो आपण तडीस नेणार आहोत, मग त्याचे परिणाम काहीही असतील, हा विश्वास नेहमी ठेवा. आपण स्वतःवर विश्वास ठेवणार नाही तर इतर लोक, जगदुनिया आपल्यावर कसा विश्वास ठेवणार? यशस्वी व्हायचं असेल, पुढे जायचं असेल तर आपला स्वतःवर विश्वास असणं खूप गरजेचं आहे. एका गोष्टीचा अनुभव तुम्ही स्वतः घेतला असेल, तुम्ही जे विचार करता ते तुमच्यासोबत होतं. फक्त तुमची इच्छाशक्ती मजबूत असायला हवी. आपला स्वतःवरचा विश्वास आपल्याला इतरांपासून धोका खाण्यापासून वाचवतो. आयुष्यात बऱ्याच वेळेस आपण खचतो, हार मानतो, मोडून पडतो, पुन्हा उठण्याची ताकद राहत नाही. अशा वेळेस आशेचा एक किरण असतो जो आपल्याला पुन्हा उभा करतो आणि तो म्हणजे आपला स्वतःवरचा विश्वास. नंबर आठ, कायम नवनवीन गोष्टी शिकत राहा. नेहमी रोज काहीतरी नवीन शिकत राहा. मग ती छोट्यातली छोटी गोष्ट असो किंवा एखादी मोठी गोष्ट असो. अशा गोष्टी शिकणं तुमचं आयुष्य अधिक सोपं करतात, तुम्हाला आणखी उत्कृष्ट बनवतात. म्हणतात की रिकामं डोकं सैतानाचं घर असतं. आपल्या आयुष्यात रोज काही ना काही नवीन शिका, नवीन करा. तुमच्या या सवयीमुळे तुम्ही लवकरात लवकर यश मिळवता. रोज नवीन काहीतरी शिकणे ही सवय तुमच्या आयुष्यात स्वयंशिस्त आणते. नंबर नऊ, स्वतःवर प्रेम करा. तुम्हाला तुमच्या आयुष्यात स्वयंशिस्त आणायची असेल, सेल्फ डिसिप्लिन आणायची असेल तर स्वतःवर प्रेम करा. स्वतःच्या आवडीनिवडी जपा. जेव्हा आपण स्वतःला वेळ देतो, स्वतःवर प्रेम करतो, स्वतःच्या आवडीनिवडी जपतो, त्यावेळेस आपण स्वतःला प्रत्येक कामासाठी बांधून घेतो. आपल्या आवडीचे काम करतो आणि ते वेळेत करतो.
स्वतःवर प्रेम करायला शिकलात की आपल्या आवडीनिवडी जपायला सुरुवात होते आणि आपल्याला आनंद मिळवण्यासाठी, आपल्या आवडीच्या गोष्टी करण्यासाठी आपण प्रत्येक गोष्टीची वेळ ठरवतो, त्या त्या वेळेत गोष्टी करतो. यातून आपोआपच आपल्याला स्वयंशिस्त लागायला सुरुवात होते. नंबर दहा, तुमचं लक्ष, ध्येय निर्धारित करा. आपलं ध्येय निश्चित असेल तर आपण आपल्या ध्येयाच्या दिशेने मेहनत घेतो, काम करतो. ते पूर्ण करण्यासाठी, आपलं ध्येय मिळवण्यासाठी आपण योग्य दिशेने मेहनत घेतो. मेहनत घेत असताना ती शिस्तीत घेतो, स्वतःला शिस्त लावतो, कारण आपल्याला आपले ध्येय लवकरात लवकर पूर्ण करायचे असते. म्हणून आपल्या आयुष्यात आपले ध्येय निश्चित करा आणि त्या ध्येयाच्या दिशेने योग्य वाटचाल करा आणि त्यासाठी स्वतःला शिस्त लावून घ्या. काही ध्येय सहा महिन्यात पूर्ण होतात तर काही ध्येय दहा वर्षातही पूर्ण होत नाही. असं का होतं? तर फक्त तुमची तुमच्यात असणारी शिस्त. तुम्ही स्वयंशिस्तीने काम केलं तर तुम्ही तुमचं ध्येय लवकर मिळवू शकता. या होत्या त्या दहा गोष्टी ज्या तुमच्या आयुष्यात असतील तर तुम्ही स्वयंशिस्तीने, सेल्फ डिसिप्लिनने काम करू शकता आणि लवकरात लवकर आपली स्वप्न पूर्ण करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.